हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर हो का भावा बहिणीनो, आत्ताच आहे ना अं, चाललंय तुमच्या पूनम ताईचं शिलाई मशनीचंच काम. झंपर शिवल्या, झंपर दाखवते की तुम्हाला कसं काय शिवल्यात ती. आता मगाशी तर एक तुम्हाला दावला, त्याला लटकन फिटकन तयार केलंय. आता दुसरा एक शिवलाय, तर ती बी दाखवती इकडं. तर ह्याला लटकन मी हो का तुम्हाला दाखवती बहिणींनो, ह्याला लटकन हो का अशी तयार केल्यात मी. हो का मी एक कमेंट वाचली होती की असले ह्याच त्या उशी सारखं, म्हणजे उशी असते ना आपली उशाला घ्यायची, तसं लटकन करायचं हो का, तसं केलंय मी लटकन. हाय का नाही नादखोळा
गादी गादी मस्त पैकी झोपायचं का उशी खाली.
हो का, अशी लटकन तयार करून जम्पर शिवलंय भावा बहिणीनं मी. कसं लटकन पण तयार केलं हो का, आणि जम्पर कसा दिसतोय हो का बघा लटकन हो का. प्रिन्सेस कट आहे बघा. आतली शिलाई बी दाखवते तुम्हाला कशी आहे ती, है का. आता दुसरा शिवलेला दाखवते तुम्हाला. आता दुसरा म्हणजे लय खास आहे भावा बहिणीनं. हा पुरी हसत्या ते म्हणजे त्यांना काहीतरी आठवण आली त्यांच्या मित्रिणी, म्हणजे मित्रपणातला आठवण आली काही. तर हो का ही दुसरा असा शिवलाय, त्याला बटणं फिटणं बसवायचे ते अजून. त्याला ही बी हो का असल्या बाह्या काढल्या ते.
काय म्हणतात त्याला?
हा गोपी नाही, पप पप
गोपीबाई.
पोप पोप पोप
बाय आहे पप हो का, ही असली बाई.
फुगा भाई.
हा तर आता ह्याला बी लटकन बसवायचे ती मला हो का.
अगे काय खाणार आहे?
फॅन्सी बाय आहे ना फॅन्सी.
ड्रॅगन खाणार आहे काय?
तर आता ही जम्पर कसा दिसतोय ही बी तुम्हाला दाखवते. थांब का अपूर्वा इकडे ये का. आता ही अपूर्वाच्याच मापाचं आहे बघा जम्पर भावा बहिणींना. अंगात घातल्यावर कसा दिसतोय ती बी दाखवते तुम्हाला.
बरोबर अजून आहे ना ह्याला हो का हुकाच्या काज्या करायच्यात आहे का, हो का हुकाच्या काज्या करायच्या. अजून बरंच झंपर मला कापायचं भावा बहिणींनो. त्यात विषय असा झाला की हीच संपलंय व, काय म्हणतात त्याला, फॉल फॉल संपलं व. आता कसं करू व मी भावा बहिणींनो, आता कवा तालुक्याला जायचं. धर इकडे इकडे
काय संपलं?
फॉल संपलं फॉल. आता झंपर तुम्हाला दाखवते कसं आहे. हो का, अपूर्वाने घातलाय आंगड्यावरच, कसा दिसतोय सांगा. इकडून ठीक आहे. अजून त्याला बटन फिटणं बसवायच्यात, मग मी तुम्हाला दावन ना. बटन फिटणं बसवल्यावर लटकन फिटकन
हम्म.
हो का, लटकन बटन बसवले ना मग मी तुम्हाला दावन.
दिसते का चांगलं?
कसं दिसतंय बाई, बाई दुमतीच आहे ग, अशी कर ग. हा
हम्म. आहे का चांगलं?
हे असं धर. अपूर्वाच्या पियाच्या लग्नाचं झंपर मी शिवणार भावा बहिणींनो. वरमाय
तुला आवडता आवडताच नाकात नळ येईल अगं मम्मी.
माझ्या पसंतीनं, पण माझी मलाच होत नाही भावा बहिणीनं, तर काय झंपर शिवावं. तर चला आता आहे ना ह्याला हुकाच बसवायचं करती.
ऐ
आणि मग कसं आहे हुक बसवायचं केलं ना की ह्याला बटन फिटणं बसवून लगेच तयार क्लिअर करून देते. क्लिअर केलं ना झंपर की नाद खुळाच, झंपरच तयार भावा बहिणींनो. हा तुमच्या पूनमताईचं असं आहे की कामाच्या बाबतीत आहे ना, अग बाय कुठे गेलं गुतली का काय खुर्ची, कामाच्या बाबतीत घाळ पडत नाही मी. हा कामाच्या बाबतीत घाळ पडायचं नाही अजिबातच. त्यात लटकन आहे का बघ पियो. आता ह्याला लटकन टाकायचंय, ह्याला नाडी आणि लटकन असल्या असल्या कलरची लेस ही बघ नाडी,
असली निळ्या कलर.
नाडी ना निळ्या कलरची नाही, हो का असली कलर ह्याच्यासारखा.
ह्याच्यासारखा कलर लागतो पिऊ. पुरीला शिकवायचंय बर का. हो का, आता ह्याच्यात बटन आहे ती. आता पुरीला शिकवायचं तर पुरीनं काय केलं, एकदा माझं बी कामच बंद पाडलं भावा बहिणींना. शिकायचं राहिलं लांब, पण माझंच काम बंद पाडलं. काय म्हणतात त्याला, पॅकच करून टाकली मिशन. यार तारा, मग कसं शिकवाय आता हे करायचं सांगा बरं तुम्ही.
तसली नाही नाडी.
गोल्डन फिल्डन बघ ना कसली तरी नाही अशी नाड्या कसल्या कसल्या कलरच्या आहेत बघ
हा गोल्डन हिरव्या कलरची एक आहे.
बघ बरं.
मॅचिंग होणारी एक बी नाही त्याला. ओके असली भारी दिसली. हे बघ
तर भाऊ बहिणीनं चला आता लटकन बघ बरं, लटकन आहे तर एका ह्याच्यात, त्यातच आहे तर लटकन का कशात आहे बघ बरं.
ओके.
तर आज बेत पुरींनी काय बनवलाय,
फक्त सुकट.
सुकट आणि बाजरीची भाकरी करायची अजून. तर चला
ह्यात ह्यात नाही मम्मी, ह्यात नाही लटकन.
हा बघ लटकन कशात आहे ते.
कसलं कसलं
याला नाड्या बसवायच्यात अजून बघू. ती दुसरी नाडी दी बरं, ती नाही, गोल्डनची नाडी दी, गोल्डनची. ही ही कलर कलर ती बा लय कलर आहे तर ती दी बरं इकडे.
ही होय.
हा नाही ती सरळ गोल्डन दी. लटकन तो त्या डब्यात बघ लटकन दुसऱ्या ते. नका आता हे नाडी टाक. अगं बाया काय झालंय, लय गुतुडा सुतुडा झालाय भावा बहिणीने. अरे देवा अरे देवा.
ती तिकडून ओढत तू इकडून ओढ.
मग जरा इथून काप. जा पे भाकरीचं पीठ मळून ठेव, मी करते भाकरी. अगो बाई, त्याला जात म्हणते.
हा लटकन बघते ह्याच्यात
अगं लटकनच नाही आहे.
हाय तर त्या ह्याच्या त्या जंपराच्या खालच्या डब्यात बघ.
आई जम्पर शिवती घरी म्हणल्या ह्या पोरींनी मनाने शिकाय पाहिजे का नाही भाऊ बहिणीनं? रोज बघण्यात असल्या तर माणूस लगेच शिकतय थोडा. हा
नाही लटकन मम्मी.
अगं बघतो रोज पण अं, शिवायचं कोण?
ए मम्मी
हा आपे
आणि
नाही ना.
ती गोल डबा आहे का काय ते ह्याच्यात बघ बरं.
ओके ही होईल का?
आपे कपाटात गोल डबा आहे बघ असा उभा, तेच बघ बरं आहे का.
हम्म.
ह्यो ठेवू काय फोन?
हा ठेव.
काय दोरी का लटकन
लटकन
आहे ना.
दोरी बी आहे ना,
हम्म.
बघू. थांब मी दोरी घेते, थांब धर हातात काढ बरं दोन लटकन तिथलं. आता कापते जम्पर भावा बहिणींना.
येणार.
असलं काढलं वय.
हम्म.
अगं तसले दुसरे बी आहेत ना, ती सगळी लटकन काढून बघ, मी घेते बराबर. पडलं काय खाली? हा थांब थांब थांब.
अयो.
अरे देवा, पुरीनं मनीच वतलं रे पांडुरंगा, कसं रवायचंय काय बाबा.
जाऊ दे, गोळा करू.
आहेच तसलं काय.
ग बसे.
कर गोळा ते सगळं मनी.
ए,
कर नीट कोळा आणि हे दे लटकन टाकते ह्याला.
सगळं खाली चाललंय, मला काय कळा नाही काय करावं.
आता तो केलंच तसं, तुला एक काम सांगितलं की तू काय करते, काम वाढाय जोगच करते दहा काम.
मला दिसलंच नाही त्याच्यात,
एवढ्या लवकरच डोळ्याचं हे झालं वय.
मी बघितलंच नाही.
होय भावा बहिणींनो बघा आता कसं आहे.
एक्सपायर.
<laughs>
ए बस,
अजून एक कुठं आहे असलं लटकन? हा
आता मला काय माहित.
दोघी तर खाली दोन पडलेत लटकन.
घे बरं ते खालचं पडलं.
दुसरं आहे थांब.
अगं असलं हो का, असलं पिया हो का असलं.
हं? नाही एक
असं काय मांडीवर कुठं.
हो किती एक गुतलंय, लय गुतलं.
त्या पोरीनं लई राडा केला, हिला काय काम सांगावा का नाही हीच पंचायत पडती.
हम्म. धर मीच आलाय
हो मनी हो, हे जंपराला बसवायचं मनी आहे तर सगळं माहितीये का?
झंपराला.
मग डिझाईनला
मला माहीतच नव्हतं.
बसवलं लटकन हो का. झालं आता भाऊ बहिणींनो. आता काय करते, ह्याला बटन बसावती. उचल ना ती, बघ माझ तोंड लय अवघड आहे.
काय झालं? आ, काय झालं?
ह्याला कापडे नाही केलं, ह्याला असलं टाकलंय हो का लटकन.
तर चला भावा बहिणीनं, बाय बाय सगळ्यांना. जम्पर कसं शिवलं सांगा, दाखवते परत एकदा. हो का, प्रिन्सेस कट आहे आणि ह्यो दुसरा. ए ती तेलाची किटली उचल तिथली. टोकशाला तेल लावायच्या किटल्या सुद्धा मिशनी आहे त्या. काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे. ह्याचं तयार केलंय लटकन मी. बघा. तर चला बाय बाय सगळ्यांना.